ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. चालली हो दिंडी झाड पालखीत या गजरात वामनराव महाडिक विद्यालयात वृक्षदिंडी साजरी. तळेरे येथील वामनराव महाडिक हायस्कूलमध्ये विविध उपक्रम राबविले जातात. या प्रशालेच्या वतीने काढण्यात आलेली वृक्षदिंडी यादगार ठरली. पारंपरिक वेशभूषा परिधान करत टाळ मृदुंग आणि गीतांच्या तालावर नाचत शाळेच्या मुलांनी काढलेली वृक्षदिंडी कौतुकास पात्र ठरली. या अनोख्या उपक्रमातून वृक्षारोपण, पर्यावरण संवर्धन यांचा संदेश विद्यार्थ्यांनी दिला. वृक्ष संवर्धनाचा गजर आणि जागर या वृक्षदिंडीतून ज्ञानपंढरीत दिसून आला. पाहूया काही क्षण.
निसर्ग हा आपला श्वास आहे. निसर्ग असेल, वने असतील तरच आपले अस्तित्व टिकेल, म्हणून आपण त्यांचे अस्तित्व टिकवूया, असे प्रतिपादन निसर्गमित्र परिवाराचे माजी अध्यक्ष दादासाहेब महाडिक यांनी केले. ते वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय तळेरे, निसर्गमित्र परिवार व सामाजिक वनीकरण विभाग सिंधुदुर्ग परिक्षेत्र कणकवली यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यालयात चालली हो दिंडी झाड पालखीत या निसर्ग गीताच्या गजरात वृक्षदिंडी कार्यक्रमात बोलत होते. या प्रसंगी तळेरे गावचे सरपंच हनुमंत तळेकर, वनपाल अनिल पाटील, तळेरे वनरक्षक तेजस चौगुले, माजी सरपंच व शाळा समिती सदस्य प्रवीण वरुणकर, निसर्गमित्र परिवाराचे अध्यक्ष व पत्रकार संजय खानविलकर, निर्धार news चॅनलचे परेश राऊत, श्रावणी कॉम्प्युटरचे सर्वेसर्वा तसेच निसर्गमित्र परिवाराचे सदस्य सतीश मनभावे, प्राचार्य अविनाश मांजरेकर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, ग्रामस्थ, दर्शन गाडी, विद्यार्थी उपस्थित होते. विकासाच्या उंबरठ्यावर आपण जरी असलो तरी अजून वृक्ष लागवड करण्यात आपला देश कमी पडतो आहे आणि आपण या देशाचा नागरिक या नात्याने आपले कर्तव्य आहे की आपण झाडे लावून त्यांना जगवले पाहिजे, असे मत शाळा समिती सदस्य प्रवीण वरुणकर यांनी मांडले. याप्रसंगी विद्यालयाच्या परिसरात मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले.
वृक्ष आपले संरक्षण करतात म्हणून त्याला राखी बांधण्याचा अभिनव उपक्रमही यावेळी घेण्यात आला. प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी वारकरी वृक्षदिंडी रिंगण सोहळा अनुभवला. यावेळी वृक्षांवर आधारित गीते गाण्यात आली. सर्व मान्यवरांनी झाड पालखी घेऊन प्रत्येक नागरिकांनी झाडांना जपलं पाहिजे, त्यांचे जगणे म्हणजे आपले अस्तित्व हा संदेश दिला. ही वृक्षदिंडी यशस्वी होण्याकरिता प्रशालेचे प्राचार्य अविनाश मांजरेकर, प्राध्यापक एन पी गावठे, ज्येष्ठ शिक्षक C V Kate, D C Talekar, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांचे सहकार्य लाभले. Number one Nirdhar news, Tarale.